वारीतील रिंगण म्हणजे काय? उभे रिंगण आणि गोल रिंगण काय असते? दरवर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी हजारोंच्या संख्येने दिंड्या लाखो वारकऱ्यांना घेऊन पंढरपुरात दाखल होतात. या दिंडी सोहळ्यामध्येही वारकरी हिरिरीने सहभागी होतात. मोठ्या भक्तिभावाने आपल्या पंढरीरायाच्या चरणावर मस्तक ठेवून त्याचा सोहळा याची देही याची डोळी अनुभवतात. या सोहळ्याची पूर्वतयारी मात्र खूप आधीपासून चालू असते. साधारण 20 ते 25 दिवस वारीचा प्रवास असतो. वारी प्रत्येक वारकऱ्यासाठी अतिशय खास आणि पवित्र अशी असते. जवळपास 3 आठवडे किंवा त्यापेक्षाही जास्त चालणाऱ्या वारीमध्ये वारकरी अभंग, भजन कीर्तनाचा आस्वाद घेतात. ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात टाळ मृदुंगाच्या तालावर मनसोक्त नाचतात. या वारीचा पालखी सोहळा आणि त्याबरोबर होणारे रिंगण सोहळा हे काही महत्त्वाचे टप्पे असतात, ज्यामुळे वारीची भक्ती अधिकच प्रगल्भ होते. या पालखी सोहळ्याचा आनंद शिगेला पोहोचवणारा एक महत्त्वाचा भाग म्हणजे रिंगण सोहळा होय. रिंगण सोहळा काय असतो आणि त्याचे महत्त्व याबद्दल आपण अधिक जाणून घेऊयात. रिंगण म्हणजे काय? वारीच्या मोठ्या प्रवासात वारकरी चालून चालून थकतात. हा थकवा दूर करण्यासाठी आणि वारकऱ्यांचे मन रमवण्यासाठी रिंगण सोहळा असतो. वारकऱ्यांसाठी मनोरंजन आणि विश्रांतीसाठी तयार केलेली एक व्यवस्था म्हणजे रिंगण होय. उभं रिंगण आणि गोल रिंगण अशी दोन प्रकारची रिंगणं असतात. उभ्या रिंगणात वारकरी ओळीने उभे राहतात. मानाचा घोडा पुढे पळतो. घोड्यावर वारकरी बसलेला असतो. यानंतर दोन घोडे त्या उभ्या ओळीतल्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत धावत जातात. या रिंगणाच्या वेळी विविध प्रकारच्या अभंगांचा आणि भजनांचा आस्वाद वारकरी घेतात. फुगडीसारखे खेळ देखील खेळले जातात. आता गोल रिंगण म्हणजे काय ते पाहूयात. गोल रिंगणात सगळे वारकरी मिळून एक गोलाकार कडे तयार करतात. गोलाच्या मध्यभागी पालखी ठेवलेली असते. त्याभोवती रिंगण करत हे दोन दोन घोडे पालखीला प्रदक्षिणा घालतात. धन्यवाद.